महाराष्ट्र शासन आणि हवामान खात्याने नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा दिल्याने कळवण आणि सुरगाणा तालुक्यातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन आमदार नितीन अर्जुन पवार यांनी केलेलं आहे. दोन दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम असून धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस होतो आहे आणि त्यामुळे परिसरातील नद्यांच्या पाण्यात केव्हाही वाढ होऊ शकते. विशेषतः गिरणा नदी परिसर आणि इतर लहान मोठ्या नद्यांच्या काठावरील नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन आमदार पवार यांनी केलेलं आहे. कुणीही नदी प्रवाहात जाणार नाही याची खबरदारी घ्यावी. नदी काठावरील ओलसर जागी वावर टाळावा. घरातील विद्युत उपकरणे बंद करून ठेवावीत. लहान मुलांना घराबाहेर फिरू देऊ नये. शक्यतो लांबचा प्रवास टाळावा. आपली, आपल्या परिवाराची, आपल्या समाजाची सुरक्षितता सर्वात महत्त्वाची आहे. म्हणूनच प्रत्येकाने जागरूक राहावे असे आवाहन आमदार पवार यांनी केलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.